नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रहो, आपल्या वडीलधाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून वर्षाला लाखों रुपयाचं उत्पादन देणारे द्राक्ष पीक सहजच पुढे नाही आलं. द्राक्ष शेतीच्या त्या समृद्धीमध्ये अनेक सेंद्रिय खत, मित्र जिवाणू यांचा अनोखा संगम होता याचा विसर पडतोय हे खरं. कालांतराने अलीकडे संशोधन गेले, रसायने व खतांचा वापर वाढला आणि इथेच गणित चुकले. अति रसायनांच्या भरवश्यावर बागा परावलंबी झाल्या व त्यातूनच डाऊनी भुरी रोग नियंत्रणासाठी दोन तीन हजारांवरचं गणित तीस ते पन्नास हजार रुपयांवर पोहोचलं. मित्र जिवाणू रेस्टिंगमध्ये रोग नैसर्गिकपणे बरा करण्यासाठी मदत करायचे त्यांची संख्या घटत गेली. त्यामुळे उत्पादन खर्च वाढून गुणवत्तेत घसरण झाली. या समस्यांचा पाठपुरावा अश्वमेधने केला आणि पुन्हा निसर्गाची मदत मिळावी यासाठी बॅक्टोसबटिलिस हे जैविक जीवाणू नाशक उत्पादन विकसित केले आहे. रसायने फवारून रोग तात्पुरते कमी होतात पण ते पुन्हा पुन्हा फवारावे लागते. डाऊनीसाठी तर आम्ही सकाळ संध्याकाळ फवारण्या घेणारे अनेक तरुण शेतकरी पाहतो आहे. म्हणूनच अश्वमेधचं बॅक्टोसबटिलिस हे जीवाणू बुरशी नाशक आणि कीटकनाशके फवारणी करताना पाच दिवसातून एकदा फवारणी केल्याने पुन्हा पुन्हा रोज फवारणी करण्याची गरज कमी होते व औषधांवरील खर्चात बचत होते. होय, गुणवत्तेचे द्राक्ष उत्पादन घेणे आता शक्य झाले आहे. आपणही चालू हंगाम यशस्वी करण्यासाठी अश्वमेधचे जीवाणूयुक्त बायोफंगीसाईड बॅक्टोसबटिलिस वापरून बघा व औषधाची व उत्पादन खर्चाची बचत करा. होय, शाश्वत शेतीच्या समृद्धीचा अश्वमेध. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला व्हिजिट द्या व वरील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.